डोळ्यांवर ताण येत आहे आणि त्वरित आराम पाहिजे तर हे 3 सोपे उपाय तुम्हाला नक्कीच मदत करतील. बघा, आपण एखाद्या laptop वर काम करत आहे, एखादा मूव्ही बघत आहे, mobile वर काम करत आहे. मोस्टली आजकाल तेच होत आहे की screentime जास्त वाढलेला आहे. तर 20-20-20चा एक रूल मी तुम्हाला सांगतो. दर 20 मिनिटांनंतर आपल्याला 20 सेकंद बाहेर बघायचं आहे, स्क्रीनच्या बाहेर बघायचं आहे आणि 20 फुटापर्यंत म्हणजे 20 फुटाच्या पार असं छान लांब बघायचं. ठीक आहे, लक्षात कसं ठेवायचं? 20 मिनिटं, 20 सेकंद, 20 फुटाच्या पार. एक एकदम इझी आराम सांगतो जो की अत्यंत लाभदायक आहे. काय करायचं, डोळे आहेत आता हे असे आपले, वर बघायचं, थोडा वेळ थांबायचं 3 सेकंद, खाली बघायचं 3 सेकंद थांबायचं, इकडे बघायचं 3 सेकंद, इकडे बघायचं 3, अप डाऊन लेफ्ट राईट 3-3 second करा. हे अशा सायकल करायच्या 5. ठीक आहे, हा बेस्ट वे आहे डोळ्यांवरचा ताण दूर करण्याचा. तिसरा वे आहे इनडायरेक्ट वे, की जेव्हा आपण काम करत असतो खूप जास्त mobile screentime वगैरे वगैरे, तर आपल्याला water इंटेक वाढवायचा आहे. Hydration is extremely important. Mostly ताण आपल्याला ड्राय आईजमुळे सुद्धा येतो आणि ज्यांचे डोळे अतिशयच ड्राय आहेत त्यांच्यासाठी मग आपण एक cmc drop येतो, कार्बॉक्झिमिथिल सेल्युलोज टिअर ड्रॉप्स म्हणतात, तो सुद्धा आपण वापरू शकतो जर जास्तच ड्राय आहेत तर. मित्रांनो, हे 3 एकदम बेसिक उपाय आहेत जे आपल्या डोळ्यांचं आरोग्य अबाधित ठेवायला आपल्याला मदत करतील. अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.